नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कृष्णा चव्हाण, जे ॲग्री सायन्सेस कंपनीचा प्रतिनिधी. तर अ, नांदखेडा येथील प्रगतशील शेतकरी अ, कृष्णा अ, बोचरे काका यांच्या शेतामध्ये आपण आज प्लॉट व्हिजिटला आलो आहे. तर काकांना आपण जेयू कंपनीचं आयाका आणि जेयू कंपनीचं विटागोल्ड हे आपण काकांना मका पिकावरील लष्करी अळीसाठी काकांना आपण औषध हे डेमो मध्ये फवारण्यासाठी दिलं होता. तर काकांकडून आपण जाणून घेणार आहोत की डेमो दिल्यानंतर काकांना अ, काय अनुभव आला, तर हे आपण काकांकडून जाणून घेणार आहोत. काका, सगळ्यात आधी तुमचा परिचय सांगा.
माझं नाव कृष्णा काकाजी बोचरे, राहणार नांदखेडा, तालुका बदनापूर, जिल्हा जालना. तरी मला माझ्या सरांनी मला आठ दिवसापूर्वी भेट झाल्यानंतर डेमो दिला होता दोन अं, टाक्याचा फवारणीचा, पंधरा पंधरा लिटरची दोन पंप फवारणी केली. तर त्याच्यामध्ये जवळपास माझ्या मका पिकावर ऐंशी टक्के आळीनं सगळं व्यापून घेतलं होतं. दर दिवस ती वाढ होत चालायची त्याच्यामध्ये. तर सरांनी त्या दोन टाक्याचा डेमो दिला मला, एक जेयू कंपनीचा याका नावाचा आणि दुसरा हा म्हणजे जेयूचा विटागोड. या दोन्ही ते मिश्रण करून अं, फवारणी केल्यानंतर त्या जवळपास चोवीस ते छत्तीस घंट्यामध्ये पाहिजे तसा शंभर टक्के रिझल्ट मिळाला. तर मक्काचा पिवळेपणा होता तो पण नाही झाला, परत आळीचा तर पूर्ण खतमा झाला आणि एकदम भारी खतरनाक रिझल्ट मिळाला मक्काला मला. तर असं माझं छान क्वालिटीचा प्लॉट दिसू लागला माझा.
शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता की अ, आळीनं किती प्रमाणावर याच्यामध्ये कुरतडलेलं होतं हे बघा, अ, तुम्ही अ, बघू शकता याच्यामध्ये. आणि नवीन जे अ, पोंगा आता वरती आलेला आहे, तर त्याच्यामध्ये आता कुठेही प्रादुर्भाव आळीचा आपल्याला दिसत नाहीये. तर तुम्ही अ,